श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तसेच स्वामी महाराज तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा ह्या पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा रथसप्तमी. रथसप्तमी जी आहे 2025 मध्ये केव्हा येणार आहे ते आपण बघणार आहोत. तसंच रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे काय महत्त्व दिलं जातं हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, म्हणून रथसप्तमीचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. त्या दिवशी आपण काय काय गोष्टी करायच्या आहेत, आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी काय दान करावे, कसे करावे, ते सगळ्या काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहेत. मेन म्हणजेच काय तर रथसप्तमीविषयी माहिती जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि रथसप्तमीला का एवढं महत्त्व दिलं जातं ते देखील आपण जाणून घेऊ. चला मग विषयाला सुरुवात करते. तर रथसप्तमी ह्या वर्षी येणार आहे 4 फेब्रुवारी 2025. या दिवशी वार आहे मंगळवार आणि त्या दिवशी रथसप्तमी येणार आहे. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याचा थोर परंपरा मानली जाते. आता तेज म्हणजेच काय तर सूर्यदेवता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचे महत्त्व भरपूर प्रमाणात असते, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध जाणून घेण्याची गरज आहे आणि आपल्याला आपल्या आरोग्याविषयी जे काही आहे ते सूर्यदेवतांवर आधारित आहे. जी जीवसृष्टी आहे पृथ्वीवरची ती सगळी काही सूर्यदेवतांमुळे जिवंत आज आहे हे मानायला काही हरकत नाही आणि त्यांचे खूप आपल्यावर उपकार आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. यासाठी सूर्यनवरात्रीची जी प्रथा आहे ती चालू असते. ती सूर्यनवरात्री जी बोलतो आपण ती म्हणजे संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत जो कालावधी असतो याला सूर्यनवरात्री देखील म्हटलं जातं. आपल्याला त्या दिवशी सूर्यदेवांची पूजन करायचे आहे, त्यांना अर्चन करायचे आहे, तसेच त्यांना अर्घ्य देखील द्यायचे आहे. तसंच तुम्हाला सांगेल आपल्याला सूर्यदेवाच्या नाव घेऊन आपल्याला त्या दिवशी दानधर्म देखील करायचा आहे. आता दान काय करावं तर अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही, म्हणून तुम्हाला सांगेल त्या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून गोरगरीब लोक असतील त्यांना नक्कीच दान धर्म करा असं सांगेल किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही दान करू शकतात. तसंच पुढचं तुम्हाला सांगेल अर्घ्य आपल्याला द्यायचाच आहे सूर्यदेवांना. आपण हे 15 दिवस किंवा जो नवरात्री चालणार आहे, सूर्यनवरात्री प्रथा जी चालू आहे संक्रांतीपासून तर आपला रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये दररोज आपण सूर्याला अर्घ दिलं तर अतिउत्तम, पण नाही जमलं तर रथसप्तमीच्या दिवशी नक्कीच अर्घ्य द्यायला विसरू नका. तसंच पुढचं तुम्हाला सांगेल गंगा स्नान करायलाच हवं त्या दिवशी. गंगा स्नान म्हणजेच काय, नदीच्या तट किंवा नदीवरती आपण आंघोळ करायला जाणं किंवा तीर्थक्षेत्रावर एखादी आंघोळ करायला जाणं. त्या दिवशी आंघोळ केल्यानंतर आपले जे काही पाप असतील ते पुण्यामध्ये त्याचं गिनती होत असते आणि आपल्या पापाला कुठेतरी मार्ग मिळत असतो आणि कमी व्हायला मदत होत असते. म्हणून त्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे.
सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने, सौर स्नानाने अनेक व्याधी आणि रोग जे असतात ते आपले बरे व्हायला लागतात. आणि तसंच तुम्हाला सांगेल, डोळ्यांचे, त्वचेचे, हाडांचे आरोग्य देखील सुधारत असते. त्वचेचे तेज जे असते ते सुद्धा वाढते. आणि सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य याचे प्रतीक देखील मानले जातात. आपल्या जीवनातील अज्ञान आणि अंधकार जो असतो तो नाहीसा करण्याचं काम हे सूर्यदेवता करत असतात. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श जो असतो तो आपण आत्मसात करायला हवा. ज्या प्रकारे सूर्यदेवता आपल्याला प्रकाश देतात, ऊब देतात, सगळ्या काही गोष्टी देतात, तसंच आपण देखील त्या गोष्टी त्यांच्याकडून शिकायला हव्यात आणि आपल्यापासून दुसऱ्याला लाभ होईल असं आपण वागायचं असतं. सूर्य हा सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्यांच्यामुळे अन्नधान्य देखील आपल्या पृथ्वीवर पिकत असतं, वृक्षवेली वाढत असतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होत असतो, घाणीचा, कोंदटपणाचा वास जो असतो यांचा देखील नाश सूर्यामुळे होत असतो. आरोग्य आपल्याला चांगले लाभत असते. म्हणूनच त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हे नवरात्र साजरे केले जाते. यात स्तोत्रमंत्राचे पठण करून आरोग्य, बुद्धीचे तेज वाढवितात. सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोगाचा आदर्श प्रेरणा देणारा आहे. निरपेक्षपणे कर्तव्य करणारा उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण शिकला पाहिजे. अनंत उपकार करून देखील तो निर्विकार आणि नम्र आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवतेत गर्वाचा अभाव अजिबात नाही. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तींचा विकास होतो. मन, बुद्धी, शरीर विकसित होत असते. बुद्धी ही तेजस्वी बनत असते, प्रतिभा संपन्न होत असते. सूर्यप्रकाश हे भावाचे द्योतक आहे. मानवजातीवर केलेल्या अनेक उपकारांच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. म्हणून आपण सूर्याला पूजनीय मानून रोज सकाळी अर्घ तरी द्यावे. हे जी परंपरा आहे ही कालांतरापासून चालत आलेली आहे. भाववंदना करावी व जीवशक्ती जागृत करून कर्मयोगाचा प्रकाशकुंज होण्याचा आदर्श जो असतो तो आपण सूर्याकडून घ्यायला हवा. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडीशी माहिती होती ती देखील सांगितली. आणि आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला निदान अर्घ्य तरी द्यावे. रोज जमलं तर आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये देखील आपण सूर्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रोज अर्घ्य दिला तर आपल्याला बऱ्याच पटीने फायदा मिळत असतो आणि आपलं पाप नाश होत असतं. चला मग सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.